सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा वार आहे. आपल्याला जर असे वाटत असेल की लक्ष्मी माता आपल्या घरी नांदावी, यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील, तर शुक्रवारी कोणते उपाय करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. तसेच शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा वार आहे. असे मानले जाते की शुक्रवारी विधिपूर्वक लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले तर लक्ष्मी देवी आपल्या घरी नांदते आणि आपल्यावर धन, पैसा, ऐश्वर्य, प्रगती सर्व काही प्राप्त होते. स्वामी भक्तांनो, पहिला उपाय हा चमत्कारिक पाठ करा. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनाचा संचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ होतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे असे मानले जाते. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी धनप्राप्ती होते अशी मान्यता आहे. दुसरा उपाय आहे, गुरुवारी ही फुले अर्पण करा. शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखाचा होतो अशी मान्यता आहे. तिसरा उपाय आहे, लक्ष्मी मातेची आरती करा. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा, प्रथम तुम्ही 4 कापूर आणि 2 लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा सोपा आणि प्रभावी उपाय आहे असे सांगितले जाते. चौथा उपाय आहे, शुक्रवारी या वस्तूचे दान करा.
लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास देखील करू शकता. तसेच खीर बनवा आणि ती लक्ष्मी देवीला अर्पण करा आणि नंतर ती 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून द्या. तुम्ही फळेही त्यांना दान करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपली कर्जातून मुक्ती मिळते असे मानले जाते. पाचवा उपाय आहे, शुक्रवारी या वस्तू दान करा. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग त्या वस्तू सौभाग्यवती महिलांना द्याव्यात. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक टंचाई भासत नाही आणि अन्नाची कमतरता कधीही भासत नाही. हे साधे आणि सोपे उपाय पण प्रभावी उपाय आहेत. नक्की करा आणि आपल्या घरावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करा आणि लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घ्या आणि धनाचा वर्षाव करून घ्या. या उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.